अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, जीवन ही एक परीक्षाच आहे. आज जीवनाच्या अभ्यासक्रमाबाबत आपल्याला फारसे काही माहीत नाही. जीवनात संकटे येतील, पण त्यांना सामोरे जात सकारात्मक विचार करण्याची गरज आहे आणि ती सकारात्मकता, ती पॉझिटिव्हिटी आपल्याला स्वामींच्या मार्गदर्शनातून मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही हा सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. अजूनही जर तुम्ही आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच ह्या आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. आयुष्य जगताना आपल्याला आपल्या आवडीनिवडी जपल्या पाहिजेत. आपल्याला हवं त्या पद्धतीने आपण जगायला हवं. स्वामी म्हणतात, बाळा, दिखाव्यापासून दूर राहा. आयुष्य डिग्री, पैसे आणि इतर गोष्टींपेक्षा मनाची शांती जास्त गरजेची आहे. यासह मनाची नाती तुम्ही जपा. संवेदनशील लोकांना खऱ्या जगाचा शोध घेण्यास इतरांपेक्षा जास्त काळ लागू शकतो. होय बाळा, माणसे जोडत नाही तर त्यांना एकमेकांपासून दूर करतो तो पैसा. त्या पैशावरती तू जास्त मोह करू नकोस बाळा. तुला तुझ्या आयुष्यात सर्व काही मिळणार आहे. फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव आणि माझे नामस्मरण कर, माझी भक्ती कर. देव म्हणतात, बाळा, आयुष्य जगताना तुम्ही तुमच्या आवडीनिवडी जपायला पाहिजेत. जिने चढत असताना आपल्या मागे असलेल्याला लाथ मारून खाली पाडणं सोपं आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही कायम टॉपवर राहू शकणार नाही. तुम्ही जितके उंच जाल तितकंच तुम्ही खाली पडाल. त्यामुळे आपण आहे त्यात समाधानी, आनंदी आणि सुखी राहायला पाहिजे. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जर आपण आपल्या मुलांना दोनच गोष्टी देऊ शकतो ज्या जीवन जगण्यासाठी फार महत्त्वाच्या आहेत. पहिली म्हणजे स्ट्रॉंग रूट्स, दुसरी म्हणजे जीवनात भरारी घेण्यासाठी शक्तिशाली पंख, ज्यांच्या मदतीने ते आयुष्यात उंच भरारी घेऊ शकतात आणि स्वतंत्रपणे राहू शकतात. तुम्ही पैसा संपत्ती कमवून ठेवू नका, फक्त आपल्या पिल्लांना पंखात बळ द्या, त्यांचे चांगले संगोपन करा, त्यांना चांगले मार्गदर्शन द्या. जर तुम्ही सर्वांना संतुष्ट करण्याचा प्रयत्न केलात बाळा, तर तुम्ही कोणालाही संतुष्ट समाधानी करू शकणार नाही. इतरांच्या आनंदासाठी आपलं जीवन जगणं अशक्य आहे. त्यामुळे जेवढं होईल तेवढं तुम्ही इतरांना वेळ द्या आणि शक्यतो आपले स्वप्न, आपल्या इच्छा, आपल्या महत्वाकांक्षा, आपली सेल्फ रिस्पेक्ट तुम्ही जपा. स्वामी म्हणतात, बाळा, एकटेपणा आणि एकांत यात फार फरक आहे. एकटेपणा कंटाळवाणा आहे, तर एकांतात तुम्ही तुमच्या कृती आणि विचारांचं निरीक्षण आणि परीक्षण करू शकता.
कृती नुस कृतीविना नुसती दूरदृष्टी हे केवळ स्वप्न आहे. दूरदृष्टीशिवाय कृती करणं म्हणजे फक्त वेळ वाया घालवणं. पण दूरदृष्टी आणि कृती दोन्ही एकत्र केल्या तर जग बदलू शकते. त्यामुळे तुम्ही विचारांवरती लक्ष द्या आणि कृती चांगली करा. विचारांवरती लक्ष देण्यासाठी स्वामी अनुभव, स्वामींचे बोल, स्वामींचे मार्गदर्शन तुम्हाला हवेत. त्यासाठी तुम्ही हा सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतात, बाळा, आयुष्य एक प्रकारची परीक्षा आहे रे माझ्या लेकरा, जिथे आपल्याला अभ्यासक्रम माहीत नाही आणि प्रश्नपत्रिका सेट करण्यात आलेली नाही, तसंच त्याची मॉडेल उत्तरपत्रिकाही नाही. त्यामुळे आयुष्यात तू आढेवेढे न घेता, दुःख न मानता, कायम दुःखी न राहता आलेला प्रत्येक क्षण आनंदाने तू भरभरून जग. होय बाळा, आपल्या विद्यार्थ्यांच्या ठावी जीवनाला सामोरे जाण्याचा आत्मविश्वास नियंत्रण निर्माण करणं हेच एक शिक्षकाचं काम असतं आणि ते मी करत आहे बाळा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जेव्हा लोकांना फार कमी काळात फार जास्त पैसा मिळून जातो तेव्हाच लोक वागणं बदलतात. आपण गरिबी हटवू शकतो. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा आपलीच माणसे आपल्याला सोडून जातात त्यावेळी आपल्याला त्यांची जास्त काळजी असते. पण माझ्या लेकरा, हे जीवनाचा संघर्ष जो आपल्याला खंबीर बनवतो. पण या संघर्षात वाढलास तू तर मग काही खरं नाही. तुला जिंकावं लागेल आणि तुला जिंकण्यासाठी मी तुला साथ देणार आहे. त्यामुळे तुला आता घाबरण्याची काहीच गरज नाही. एवढंच लक्षात ठेव, आता तुम्हाला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागणार आहे आणि जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या चुका स्वतः पाहून सक्षम होत नाहीत, सुधारणा करत नाहीत, तोपर्यंत तुम्हाला या समस्या अशा सहन कराव्याच लागतील. परंतु मी तुम्हाला ज्ञान देण्यासाठी आलो आहे जे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. एक गोष्ट जी आपल्याला प्रत्येक समस्येतून बाहेर पाडण्यास मदत करते आणि यावेळी देखील तुम्हाला तुमच्या दर तुमच्या दडलेले ज्ञान बाहेर आणायचे आहे. स्वतःला समजून घ्यायचे आहे की आता स्वतःला बदलण्याबरोबर तुम्ही तुमचे जीवन देखील आनंदी कराल. आणि आपण जाणून बुजून किंवा नकळत चूक केली असेल तर दुरुस्त करावी लागेल. मी तुला या दुःखात पाहू शकत नाही बाळा, कारण तू माझं बाळ आहेस, तू माझं नामस्मरण करतोस, माझं ध्यान करतोस. मी तुला आता सर्व काही देणार आहे. मी तुला या दुःखातून बाहेर काढणार आहे. जे काही दुःख तू सोसत आहेस, तुम्ही फक्त स्वतः त्याला कारणीभूत आहात, कारण तुम्ही असे अनेक अशा चुका केल्या आहेत आणि त्या चुका केल्यानंतर तुम्ही त्यामध्ये कोणत्याही प्रकारची सुधारणा केली नाही.
तुम्ही लक्षात ठेवा की तुमच्या आयुष्यात बहुतेक दुःख आले आहे, त्यामुळे दुःखातून मुक्ती मिळवण्यासाठी मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचे वाईट कर्म आता सोडावे लागेल आणि आज तुम्हाला माझी पूजा करावी लागेल, माझे नामस्मरण करावे लागेल. माझ्या नामस्मरणाने तुमचे मन एकदम हलकं होईल आणि माझ्या मंदिरात जा. आजपासून तू करत असलेली सर्व वाईट गोष्टींचा त्याग तू कर. ते वचन तू मला दे. मी तुझ्याशी बोलत आहे बाळा. ती वाईट गोष्ट काही असो, ती शक्ती असते, मग तुमच्या हात दडलेले असते रहस्य किंवा दुसऱ्या व्यक्तीबद्दल ते केलेले पाप. आज तुम्हाला सर्व गोष्टी सांगायच्या आहेत बाळा. पुढची गोष्ट तुम्हाला आज सर्व गोष्टी सांगितल्यानंतर तू मला वचन द्यायचे आहे की या या चुका तू परत करणार नाहीस. होय बाळा, तू परत परत तेच जर चुका करत असशील तर तुला माझी साथ मिळणार नाही. तुमच्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट सकारात्मक वळण घेणार आहे. प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती तुमच्याशी चांगलंच वागणार आहे. प्रत्येक चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात येत आहे. तुम्हाला खूप मोठा आशीर्वाद ब्रह्मांड नायक स्वतः देणार आहे, जो एक वरदान आहे, जी तुमची प्रत्येक चिंता दूर करणार आहे आणि तुमच्या जीवनात तुम्हाला भरपूर काही गोष्टी घेऊन देणार आहे. देवाचा आवाज तुम्ही तुम्हाला ऐकायला येणार आहे, कारण देव आता तुमच्या आयुष्यात प्रकट झालेला आहे. फक्त तुम्ही देवावरती विश्वास ठेवा आणि तुमच्यावर देव प्रेम करतो, तुम्हाला निराश करणार नाही. स्वामी आपल्याला आठवण करून देतात की ते आपल्याला विसरलेले नाहीत, ते आपल्या प्रत्येक संघर्ष पाहत आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यातील प्रत्येक लढाई जिंकणार आहात. प्रत्येक तुम्ही संकटांना तोंड द्या, आव्हानांना तोडून तुम्ही ते सर्व काही प्राप्त करणार आहात. स्वतःमध्ये बदल करा, चांगले विचार तुम्ही ठेवा, पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. आपल्या हातून कोणतीही चूक होणार नाही याची काळजी घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा swami sandesh जर तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा. राजाधिराज योगीराज ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय असे टाईप देखील करा. श्री स्वामी समर्थ.